अप्पा मौर्या सालाबाद प्रमाणे अतिशय मोठ्या थाटामटाट आपण गणपती बाप्पाचं स्वागत करत असतो आणि त्याच पुढाकाराने या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून संपूर्ण कोकणवासियासाठी पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा या विभागासाठी गणपती बाप्पाचं सण साजरा करण्यासाठी जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी सालाबादप्रमाणे मोफत बसचं नियोजन केलं जातं आणि याही वर्षी सन्मान्य खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून या संपूर्ण लोकसभेत चाकरमान्यांना गणपती बाप्पाच्या सण साजरे करण्यासाठी जाण्यासाठी बसची सोय केलेली आहे मी सर्व चाकरमान्यांना सर्वांना नागरिकांना शुभेच्छा देईन की त्यांनी जास्तीत जास्त या बसचा लाभ घ्यावा प्रमाणे सन्मान्य खासदार शिंदे शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून साडेसातशे ते आठशे बस कोकण असेल पश्चिम महाराष्ट्र असेल मराठवाडा असेल या शहरांसाठी बस सोडल्या जातात याही वर्षी मोठ्या प्रमाणात गावाला जाणारी चाके यांच्यासाठी बस नियोजन केलेली आहे अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन आणि आम्ही नेहमी शिवसेना पक्ष करत असतो मी सर्वांना गणपती बाप्पाच्या शुभेच्छा देतो की बाबा यावेळी जास्तीत जास्त या बसचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो कल्याण रेल्वेच्या माध्यमातून साडेसातशे ते आठशे बस आपण सालाबादप्रमाणे सोडत असतो यावर्षी त्याचा आकडा वाढणार आहे कारण याच्या दिवा प्रभाग पण आलेला आहे ठाणे आलेला आहे कल्याण पश्चिम पण आहे हा संपूर्ण भाग असल्यामुळे त्या हजारच्या आसपास जाण्याची शक्यता आहे आमचे नाव नोंदणी चालू आहे आणि लोक एकदम आनंदाने नोंदणी करून गावाला जात असत ही वर्षी आम्ही तशी सोय केलेली आहे